नमस्कार, लोकमित्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे आष्टी मतदारसंघातील अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या पाटोदा येथील रॅली आणि कॉर्नर सभेची. सविस्तर वृत्त असं आहे की अपक्ष उमेदवार भीमराव धोंडे यांनी या सभेला संबोधित करताना म्हणाले की आष्टी विधानसभेचे भाजपचे उमेदवार यांनी गेल्या तीस वर्षात केवळ टक्केवारीचाच धंदा केला. गावागावात भांडणे लावण्याचा धंदा तर दहशत निर्माण करून सत्ता अबाधित ठेवून अमाप भ्रष्टाचार केला. विकासाच्या नावाखाली सुरेश धस यांनी गुत्तेदारी पोचली आणि कित्येक टक्केवारी घेतली अशी चर्चा सर्वत्र होत असून अशा विश्वासघातकी उमेदवाराला किती वेळा निवडून द्यायचं असा प्रश्न जनतेला पडला आहे, असं धोंडे म्हणाले. दहशतीचं राजकारण मोडीत काढण्यासाठी मला निवडून द्या असं आव्हान आष्टी मतदारसंघातील अपक्ष उमेदवार भीमराव धोंडे यांनी पाटोदा येथील जाहीर सभेत केलंय. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पाटोदा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती पांडुरंग नागरगोजे हे होते. व्यासपीठावर सौ दमयंतीताई धोंडे, युवा नेते अजयदादा धोंडे, माजी सभापती साहेबराव म्हस्के, जिल्हा परिषद सदस्य रामदास बडे, रामराव खेडकर, माजी सभापती किसनराव पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य अशोकराव सव्वाशे, माजी सभापती नियामत बेग, राजाभाऊ देशमुख, माजी सरपंच बाळासाहेब पवार, ज्येष्ठ नेते लालाभाऊ कुमकर, ॲडव्होकेट सय्यद अशरफ, अभयराजे धोंडे, संजय कांकरिया, किसान सभेचे तालुकाध्यक्ष बबनराव आवटे, राजपाल शेंडगे, रिपाईचे तालुकाध्यक्ष अशोक साळवे, दिलीपराव म्हस्के, युवा नेते अशोक दहिफळे, राजकुमार हिवरकर, युवराज खटके, माजी सभापती सुवर्णाताई लांबरूड, महाराष्ट्र केसरी सईद चौस, अंकुश मुंढे, ॲडव्होकेट सुधीर सोनवणे, देवीदास शेंडगे आणि इतरांची उपस्थिती होती.